नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नाथ संप्रदायातील गुरु शिष्य परंपरेबद्दल, ज्या परंपरेतून योग शक्ती, अध्यात्म आणि मोक्षाचा मार्ग प्रकट होतो. चला तर सुरू करूया. नाथ संप्रदायाचा पाया गुरु शिष्य परंपरेवर उभा आहे. येथे गुरु म्हणजे दिवा आणि शिष्य म्हणजे वात, या दोघांच्या एकत्र येण्यानेच प्रकाश निर्माण होतो. आदिनाथांपासून गोरक्षनाथांपर्यंत ही अखंड परंपरा आजही जिवंत आहे. गुरु शिवस्वरूप असतो आणि शिष्याला योग योग मार्ग, साधना, तपश्चर्या आणि अध्यात्माचे रहस्य फक्त गुरुच दाखवू शकतो. शिष्याचे तीन मुख्य कर्तव्य आहेत: आज्ञापालन, सेवा, शरणागती. गुरु शिष्यातील बंध केवळ शिकवणुकीपुरते मर्यादित नसते, तर हा आत्म्याचा आत्म्याशी जोडलेला दिव्य बंध आहे. गुरु म्हणजे करुणा, शिष्य म्हणजे श्रद्धा, या दोन गोष्टी एकत्र आल्या की साधना यशस्वी होते. उदाहरणार्थ, मच्छिंद्रनाथ हे गोरक्षनाथांचे गुरु होते. त्यांनी गोरक्षनाथांना हठयोग, मंत्रशक्ती आणि भस्म साधना शिकवली. त्यानंतर गोरक्षनाथांनी अनेक चमत्कार करून नाथ परंपरेला जगभर प्रसिद्ध केले. तसेच राजा गोपीचंदाच्या जीवनातही गुरुची महती दिसते. जालिंदरनाथ यांनी त्यांची परीक्षा घेतली, राजवैभव, कुटुंब, मोहमाया सोडवण्यास लावले. शेवटी गुरुच्या कृपेने गोपीचंद महायोगी बनला आणि आत्मज्ञान मिळाले. नाथ संप्रदायातील गुरु शिष्य नात्यामुळे अनेक चमत्कार घडले. योग शक्तीने दुष्टशक्तीवर विजय, भस्म आणि मंत्रशक्तीचा प्रसार, भक्तांचे संकट आणि व्याधी दूर करणे, संकटात मार्गदर्शन आणि स्वप्नात दर्शन. तर आजच्या धावपळीच्या जीवनात गुरु म्हणजे शिष्याचे दीपस्तंभ. गुरुच्या मार्गदर्शनामुळे शिष्य फक्त साधक नाही, तर चांगला नागरिक, भक्त आणि दयाळू माणूस बनतो. गुरु शिष्य नात्यामुळे ज्ञान, शक्ती आणि समाजोपयोगी साधना मिळते. नाथ संप्रदाय सांगतो, गुरु शिव स्वरूप आहे, शिष्य श्रद्धा आहे आणि सेवा ही साधनेची गुरु किल्ली. गुरुच्या कृपेने शिष्याला मोक्ष आणि समाजासाठी योग्य मार्ग मिळतो. म्हणूनच नवनाथ महाराज म्हणाले, गुरुशिवाय मोक्ष नाही, शिष्याशिवाय गुरु अपूर्ण. मित्रांनो, ही होती नाथ संप्रदायातील गुरु शिष्य परंपरेची कथा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो आदेश अलख निरंजन.